मन आहे तिथे सुख थोडे पण दुःखच जास्त आहे. जाग झोपेचा जन्म झाला आहे. जाग झोप या अवस्था म्हणजे मी काय? म्हणून ज्याने हे जाणले आहे तो अजन्माच असतो. विश्वदर्शनामध्ये सर्व जिवंत आहे पण कोणत्या आठवणीने टिकाऊ नाही. आपण एकटा मेलो व देह कुजला की असंख्य किडे तयार होतात. म्हणजे एक जीवाचे किती जीव तयार झाले? म्हणजे जीवन चालूच आहे. आत्मा केव्हा असतो? सत्वगुण जोपर्यंत चघळतो तोपर्यंत आत्मा. शब्दाने शब्दाला दिलेले नाव शब्दाबरोबरच जाते. तुम्ही दुसऱ्यांनी सांगितलेल्या विचाराचाच विचार करता, स्वतःचा विचार कुठे करता? स्वतःचा विचार विचाराधीन नाही. जाणीवेचा शोध कसा घ्यायचा? जाणीवेने दुसरा कसला शोध घेता येतो? जाणीवेने जाणीवेचा शोध घेण्याची गरजच नाही, ती आहेच हजर. तुमचा आमचा जन्म म्हणून अवस्था उद्भव आहे की आत्मजन्म आहे? कवी लेखन कवी लेखक जे लिहितात त्या लिहिण्याचा फायदा निजानंदा पलीकडे नाही. विश्वरूपी विश्वज्ञानाचा उद्भव अंकुर तुमच्या हृदयामध्ये आहे. त्याचा जाणता तो परब्रह्म, परंतु ज्ञानविरहित असलेला शुद्ध परब्रह्म. अवांछित प्रकाशित झालेला चिदानंदाचा हा खेळ आहे. स्त्री वा पुरुष कोणी नाही, कल्पनेचे खेळ आहेत सारे. शब्दांच्या घरट्यामध्ये हे जग नांदतंय. राग, लोभ, प्रेम हे नाहीच काय, सगळे आहे पण ते मिथ्या आहे. तेवढ्या वेळेपुरतेच ते खरे. अंतराळातील विचार प्राणयोगे व पृथ्वीच्या रसातून निर्माण झालेल्या प्राणातून वागतात. ते तुमचे विचार नाहीत. सायन्स जिथे संपते तिथे हा परमार्थ सुरू होतो. निजानंदांच्या शब्दांची झटपट झाली तरी चालेल, पण काहीतरी विचारा. साक्षात्कारी पुरुष कसा ओळखणार? ज्याला आकारच नाही त्याला कसे ओळखणार? पाळण्यातील लहान मुलाचाही शब्द कार्य करतो, मग महात्म्याचा शब्द का नाही? पण शेवटी काय? शून्य तेही नाही. गणपती कोण? पहिली गणती अहम अस्मी, आपण असल्याची, मग सर्व. आता सांगा, गणपती म्हणजे टिटवाळ्याचा काय? असल्या नसल्याचा भ्रम नाही, ते परब्रह्म. ते पोकळी नव्हे तर चिद्घन आहे. गुणाचा स्वाद त्यात नाही. ब्रह्मानंद पण हंगामी आहे. जगाला आपण एवढे महत्त्व देतो ते जगाकरिता, आपण आहोत ते कळते त्याकरता. तुझे तुला अज्ञान असेपर्यंत जे आवडते ते ज्ञान झाल्यावर आवडेनासे होईल. मन ही दोनच अक्षरे प्राणीमात्राला चकरा मारीत फिरवतात. सिद्धांत याचा अर्थ खरे काय ते ठरले. मनाच्या ओळखीने जे जे केले जाते ते असिद्ध होते. मनाचा जाणता त्याला विवेक असे नाव आहे. मन व्यवहारी आहे, मन पोचते आहे इत्यादी कल्पना अविवेकी आहेत.
मनाच्या आधी नकळत असा हमी अर्थ हजेरी अर्थ आहे, पण मनाने त्याला त्याच्या वस्तुस्थितीपासून अलग केले आहे. मनाचे दुःख कळते की मन हेच दुःख आहे. जिथे उन्मन झाले तिथे दुःखाचा अनुभव नाही. मन जोपर्यंत तुम्हाला शरीराच्या रूपाने बघते तोपर्यंत मन हे दुःखा वेगळे नाही. मनाशिवाय व्यवहार कसा होणार ही चिंता वाटते, पण अडीच तीन वर्ष वयाच्या आधी तुम्हाला मनाने साकार बनवले काय? पोटात नऊ महिने मनाचा अनुभव होता काय? मग पालन पोषण कोणी केले? मनाला ज्यांनी ओळखले त्याला मनाशिवाय व्यवहार कसा होईल हा विचार करण्याची गरज नाही. तुम्ही मनाच्या म्हणण्याच्या बाहेर वागत नाही म्हणून मनाला इतके महत्त्व. विवेकाने मनाचे जाणते व्हाल तेव्हाच हे कळेल. मन आहे तिथे सुख थोडे पण दुःखच जास्त आहे. दुःखाला महाकारण लागत नाही. कणभर दुःख जन्मभर पुरते. मनाला विवेकाने बंधन घालावे. काया व कायेतील सत्वही आपण नव्हे हे जेव्हा विवेकाला विवेकाने कळेल मग त्याला होणे जाणे साधक बाधक नाही. भाग्याने सद्गुरूची भेट झाली व त्याची आज्ञा प्रमाण बाकी सर्व अप्रमाण झाले तरच हे शक्य आहे. ब्रह्माची नावे अनंत अपार आहेत. ते ब्रह्म तूच आहेस हे गुरुवाक्य तेवढेच घे. आपण आहे तिथे देव आहे व त्याचे दर्शन विश्व आहे. आत्मरहित भगवान देव नाही. आपण असल्याचे जिथे ज्ञान नाही तिथे ब्रह्म, माया, देव, जीव काही नाही. तुमचा जिवंतपणा नामरूपरहित आहे, पण मनाने ऐकलेल्या पाहिलेल्या संस्कारामुळे तो देहरूप झाला आहे. तू आहेस हे ज्ञान साक्षात ईश्वर असल्याचा साक्षात्कार आहे. तू आधी आहेस मग ईश्वर. ईश्वर या शब्दाला व्यक्तिरूप नाही. ईश्वर म्हणून विश्व आहे. दीर्घायुष्य तुला लाभले त्यात जेवढे जेवढे आपले म्हणून तू मिरवलेस त्यातले काहीही राहणार नाही. सव्वाशे वर्षाचे आयुष्य तुला आले तर वर्ष सहा महिन्याच्या बाळाचे दुःख तुला होईल. नकळत हगणे मुतणे होईल. दृश्य आयुष्य वाढ घेऊन राहिले त्याच्याने फजिती नाही का झाली? अख्खे जग सलाम करीत होते, पण काय ही जर्जर अवस्था. जगात तुमचा उदो उदो करतील, पण बेताचे आयुष्य असेल तर हे असे आहे तर स्वतःला काय समजून मरावे? माया म्हणजे न झालेली गोष्ट, न वावरणाऱ्याला वावरलो अशी खात्री वाटणे, ही सर्व मनाची कहाणी. जिथे मनाचा अनुभव नाही तिथे कोणत्याही प्रकारची आवश्यकता भासत नाही. मी वावरतो, मी करतो अशी तुमची ठाम समजूत असेपर्यंत मनाचा जास तुम्हाला सोडणार नाही. ज्ञान म्हणजे व्यक्ती नव्हे, व्यक्त कळते पण कळते आहे. ते कायेतील स्वरहस्य ज्ञानाला आकार आहे काय? प्रथम तुम्ही तुमच्या लक्षात केव्हा आलात? ग्रंथांचे पाने चाळून हे कळेल काय? लक्षात आले ते आपण की लक्षात यायच्या आधीचे आपण?
ज्याला कळते तो कळतेपणापासून फार दूर आहे. हे ऐकून वागलात तर तुमची पूर्णता पहिलीच आहे, ती तुम्हाला कळेल.